धनराजजी, अत्यंत संताप यावा, कुणालाही किळस निर्माण व्हावी, घृणा वाटावी अशा प्रकारच्या या सगळ्या घटना आहेत. बदलापूरसारखं प्रकरण घडतं, Encounter होतात, शिक्षा होतात, अनेक प्रकार होतात, मात्र या, या नराधमांना काही आळा बसताना दिसत नाही.
कितीही कायदे कडक केले, गुन्हेगारांना कितीही शिक्षा केली, मृत्यूदंडाची प्रावधान आता नवीन जो आपला भारतीय न्याय संहिता आहे I P सीच्या जागी आलेली आहे, त्याच्यामध्ये मृत्यूदंडाचं सुद्धा प्रावधान ठेवलेलं आहे. पण तरीही अशा प्रकारच्या गुन्ह्यांना आळा बसताना दिसत नाही. याचे दोन मुख्य कारण मी सांगेल. एक तर आपली सिस्टीम म्हणजे आपली क्रिमिनल ज्युरिस्प्रुडन्स म्हणजे गुन्हेगारी न्यायिक व्यवस्था ही जेवढी निकोप असायला पाहिजे तेवढी निकोप नाहीये. की बदलापूरच्या घटनेमध्ये जो Encounter झाला अशाच प्रकारचा Encounter काही वर्षापूर्वी हैदराबादला झाला. तिथेही रेप आणि मर्डरचेच आरोपी होते, इथे एक होता, तिथं चार आरोपी होते.
खरंय, खरंय. हो
त्या केसमध्ये जस्टिस सिरपूरकर यांची न्यायिक कमिटी नेमण्यात आली आणि त्या न्यायिक कमिटीने असं सांगितलं की हे जे चार आरोपी होते ते मुळात आरोपीच नव्हते, त्या केसमध्ये वेगळेच आरोपी होते.
हो हम्म. अच्छा.
आता बदलापूरच्या केसमध्ये जर ही परिस्थिती असेल की ते अक्षय शिंदेला मारला, त्याच्या जागी उद्या असं निष्पन्न झालं की akshay shinde आरोपीच नव्हता, दुसरंच काय होतं, तर तुम्ही काय करणार?
हो,
हा क्रिमिनल ज्युरिस्प्रुडन्स सिस्टीमचा म्हणजे पोलीस आणि न्यायव्यवस्था यांचा मिळून निर्माण झालेला हा एक प्रश्न आहे.
खरंय.
याला प्रशासकीय स्तरावर, शासकीय स्तरावर आणि ज्युडिशियल स्तरावर, न्यायिक स्तरावर, न्याय व्यवस्थेतर्फे कसा हाताळला जाईल याचा अभ्यास होणं गरजेचं आहे.
हो, खरंय. म्हणजे वेगवेगळ्या स्तरावर हा विषय हाताळला जाणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद Dhanraj Vanjari सर या सविस्तर चर्चेबद्दल आणि तुम्ही हे सगळे इनपुट्स दिलेत त्याबद्दल.